युनायटेड महिला सोशल फाउंडेशन, युनायटेड फ्रेंड सर्कल, मुंबई नाका, Nashik यांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये आलेल्या मंडळाचा ट्रॉफी, शाल आणि गुलाब पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. युनायटेड महिला सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा दीपा अमोल कमोद यांच्या वतीनं Nashik शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 133व्या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आनंद सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली जुनं Nashik येथील वाकडी बारावच्या स्वागत स्टेज उभारून मिरवणुकीमध्ये आलेल्या सर्व मंडळांचा शाल, गुलाब पुष्प आणि ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी राज्याचे नागरी अन्नपुरवठा मंत्री छगन भुजबळ, भुजबळ नॉलेज सिटीच्या संचालिका शेफाली भुजबळ, माजी उपमहापौर प्रथमेश गीते, सामाजिक राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते आणि भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीत आलेल्या मंडळांचा स्वागताचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी युनायटेड महिला सोशल फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा दीपाली अमोल कमोद यांच्यासह सुनीता वझरे, पूनम शर्मा, सोनाली वझरे, पुष्पा पाटील, रंजना वाघमारे, उमा कुलकर्णी, पल्लवी कानडे, काजल नायर, प्रणिता कमोद, शालिनी चौहान, अमेशा शहा, मीरा भगत, श्वेता मंडलिक, निशा तांबोळी, रंजना राठोड, उज्ज्वला अमराव, सुनीता पगारे, निशा वझरे, पल्लवी दाते, अभिलाषा कडवे, मंगला नवसे, सरला कमोद, अश्विनी कमोद, रेखा जाधव, उषा जोशी यांच्यासह युनायटेड महिला सोशल फाउंडेशनच्या सर्व सदस्य, महिला आणि सर्व कार्यकर्त्यांचं यावेळेस महत्त्वाचं सहकार्य लाभलं.
मी सौ दीपा अमोल कमोद, युनायटेड महिला सोशल फाउंडेशनची अध्यक्ष. आज भीम जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आज इथे आनंद भाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज युनायटेड महिला सोशल फाउंडेशन तर्फे स्वागत कक्ष उभारण्यात आलेलं होतं आणि आज सर्व आलेल्या सर्व भीम सैनिकांचं आणि भीमरथांचं आम्ही सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी आणि फाउंडेशनच्या वतीने सर्वांचं स्वागत करण्यात आलं. मोठ्या उत्साहात मिरवणूक पार पडली. जय भीम, जय बुद्ध.
Vedhnews bureau, Nashik.